सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलिसांनी रोहित कुंदनवालला मध्यरात्री बेड्या ठोकलेल्या आहेत. कुंदनवालवर अवैध सावकारीसह जीवे ठार मारण्याचा आणि पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रोहित कुंदनवालनं पैशाचा तगादा लावून पैसे देत नसताना फिर्यादीच्या 15 वर्ष मुलीवर हात टाकत पिस्तूलचा धाक दाखवत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तसेच पिस्तूलचा धाक दाखवत कुंदनवाल बापलेक पैसा उकळत असल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. संशयित रोहित कुंदनवालचे वडील कैलास कुंदनवाल फरार असून रोहित कुंदनवालला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्याकडून 3 मोबाईल, अलिशान कार, पिस्तूल आणि कागदपत्रे पोलिसांनी जप्त केलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
नेमकं प्रकरण असं आहे की याच्यामधील फिर्यादी चाहत नरेश उत्तमचंदानी यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यांनी याच्यातील आरोपी कैलास बाबूलाल कुंदलाल आणि त्यांचे चिरंजीव रोहित कैलास कुंदलवाल यांच्याकडनं नियर अबाउट 38 लाख रुपये व्याजाने घेतले होते. पण आणि 38 लाखाचे त्यांनी आत्तापर्यंत त्यांना व्याजासह पूर्ण परतफेड पण केली होती. असं असतानाही यातील आरोपितांनी फिर्यादी आणि त्यांचे पती यांच्याकडे व्याजासह एकूण 50 लाख रुपये अधिक रकमेची मागणी केली. ज्यावेळेस फिर्यादीने त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुमची पूर्ण रक्कम व्याजासह दिलेली आहे, तरी पण जबरदस्तीने ते रक्कम मागण्यासाठी किंवा घेण्यासाठी यातील आरोपितांनी फिर्यादी चाहत नरेश उत्तमचंदानी यांना सुरुवातीला गंगापूर रोड, त्याच्यानंतर भक्तिधाम या ठिकाणी बोलावून घेतलं. गंगापूर रोडला त्या ठिकाणी त्यांना शिवीगाळ, अश्लील शिवीगाळ केली आणि भक्तिधाम या ठिकाणी त्यांना आणि त्यांच्या पतीला दमदाटी आणि शिवीगाळ केली. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपल्याकडील हंडेला लेन या ठिकाणी फिर्यादींना बोलवलं होतं, त्यावेळेस यातील आरोपितांनी रक्कम जर नाही दिली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यावेळेस त्यांनी त्याच्याकडचं काळ्या रंगाचं पिस्टल त्यांना धमकी देण्यासाठी वापरलं होतं. त्यासोबतच फिर्यादी यांची जी 15 वर्षाची मुलगी होती, 15 वर्षाच्या मुलीवरनं त्याने हात टाकला आणि पैसे जर नाही दिले तर काय होईल याचं तुम्ही समजून जा, असं त्यांनी फिर्यादीला धमकी दिली होती. तपासादरम्यान आम्हाला या ठिकाणी असं निष्पन्न झालेलं आहे का आरोपितांनी बऱ्याच व्यक्तींना रक्कमी व्याजाने दिलेला आहे, त्याचा सावकारचा धंदा आहे. आणि ज्या प्रकारे यातील आरोपीने फिर्यादीने त्यांच्या पतीला पैसे देऊन त्यांच्याकडनं अधिक रकमेची मागणी करून त्यांना दमदाटी, शिवीगाळ, पिस्टल दाखवून धमकी दिलेली आहे, सेम प्रकार त्याने इतर व्यक्तींशी किंवा इतर तक्रारदार पीडितांशी सुद्धा केला असण्याची दाट शक्यता आहे. तपासादरम्यान ते निष्पन्न होईलच. या प्रकारे ज्या ज्या प्रकारे कोणी तक्रारदार पोलीस स्टेशनला आले तक्रार देण्यासाठी, तर आम्ही त्यांच्या तक्रारीची नक्कीच दखल घेणार आहोत. सध्या तपास चालू आहे. तपासादरम्यान यातील रोहित कुंदलवाल या आरोपीला आम्ही अटक केलेला आहे आणि जे मेन आरोपी आहेत कैलास कुंदलवाल, त्यांचा अद्यापपर्यंत शोध चालू आहे.
संजय परमार, nashik news, Nashik.